सिंधुदुर्ग जिल्ह्यातील SateliBhedshi गावात अनधिकृत मदरशात तलवारी सापडल्यानं खळबळ उडाली. यावर मंत्री नितेश राणे यांनी कडक इशारा दिला असून जिहादी प्रवृत्ती सहन केली जाणार नाही, जिल्ह्यातील असे ढाचे उद्ध्वस्त केले जातील असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
बघा, जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी याबद्दल मी स्वतः चर्चा केलेली आहे. आमच्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आम्ही अशा पद्धतीचे जिहाद मानसिकतेचे कुठलीही प्रवृत्ती आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये सहन करणार नाही. ही भूमिका माझी पहिल्या दिवसापासून आहे. मी ते एक कडवट हिंदुत्ववादी आहे आणि म्हणून मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथे अशा पद्धतीची जिहादाची वळवळ मी तर खपूनच घेणार नाही. मी आमच्या पोलीस अधीक्षकांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या मदरसांवर लक्ष ठेवा, त्यांची माहिती घ्या, कुठल्या मदरसांमध्ये काय होत आहे, काय चाललंय, शिक्षणाच्या नावाने खरंच तिथे शिक्षण दिलं जात आहे का, ते अतिरेक्यांना ट्रेनिंग दिली जाते. आता मदरशामध्ये अगर दोन दोन तलवारी सापडत असतील, काही कुठे चूक बातमी होते की जिलेटिन पण तिथे होतं, या सगळ्याची सखोल चौकशी करून अशा पद्धतीचे ढाचे, मी त्याला ना मदरसा ते शिक्षण संस्था तर नाहीच आहे, पण अशा पद्धतीचे जिहाद पसरवणारे जे काही ढाचे आहेत ते माझ्या जिल्ह्यामध्ये मी सहन करणार नाही, त्यांना उद्ध्वस्त केले जातील हा विश्वास मी जिल्हावासियांना देतो. ते फक्त Dodamargमध्ये नाही, काही दुसरेही आयडेंटिफाय झालेले आहेत जे नजरेकडे आलेले आहेत. जेव्हा बुलडोजर त्या त्या भागावर फिरतील तेव्हा तुम्हाला त्या त्यावेळी कळतील की ह्या कुठल्या प्रवृत्ती आमच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत काम करत होती आणि त्यांना आमच्या जिल्ह्याकडून नष्ट कसं करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये रस्त्याच्या कामाच्या पलीकडे बुलडोजरचा वापर होत असताना दिसेल.